सत्य, ठळक व निर्भीड SAKSHAM NEWS. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा.
निवडणुकीच्या निमित्तानं आजची ही प्रचार सभा आयोजित केलेली आहे पहिलीच. त्या प्रचार सभेच्या निमित्तानं पहिल्यांदा जत नरेश श्रीमंत विजयसिंह राजे डफळे सरकार, श्रीमंत अनिल राजे डफळे सरकार, माजी उपसभापती सुभाषदादा कुलकर्णी, माजी उपाध्यक्ष श्री अशोकदादा शिंदे, या ज्या मानवाने या जतसाठी भरपूर योगदान दिलं, या सर्व महामानवांना, या महापुरुषांना, या जतच्या ज्यांनी आपलं योगदान दिलं त्यांची आठवण काढून त्यांचं स्मरण करून त्यांना अभिवादन करतो. खऱ्या अर्थानं ही निवडणूक जतच्या समस्यांचे, जतच्या प्रश्नांचे आणि गेले अनेक वर्ष जत शहरातला अनेक प्रश्न दादांच्या माध्यमातून सोडवण्यात आलेले आहेत. आज ही निवडणूक एका वेगळ्या टप्प्यावरती आलेली आहे. ही निवडणूक जनशक्ती विरुद्ध धनशक्तीची निवडणूक आहे. या प्रचार सभेच्या निमित्तानं विचारपीठावर उपस्थित असलेले आमचे नेते आदरणीय जानकर साहेब असतील, या जिल्ह्याचे खासदार विशालदादा असतील, तालुक्याचे माजी आमदार विक्रमदादा असतील, त्याच पद्धतीने नगराध्यक्षाचे सर्वात तरुण तडफदार अभ्यासू उमेदवार सुजय नाना असतील आणि सर्वच उमेदवार या काँग्रेस रासप युतीच्या पॅनलवर पाहिल्यानंतर या शहराचा चेहरा बदलण्याची क्षमता असलेले, या शहराचे प्रश्न माहीत असलेले, या प्रश्नाची सोडवणूक करण्याची क्षमता असलेले उमेदवार माननीय दादांनी दिलेले. त्यामुळं या उमेदवारांचा अभ्यास, या उमेदवारांचं काम करण्याची पद्धत, या उमेदवारांचा जत शहराशी असलेली नाळ, या उमेदवारांचा जतच्या प्रत्येक कुटुंबाशी असलेला संबंध याचा विचार करून जतच्या जतकरांनी योग्य निर्णय घेणं काळाची गरज आहे. नाहीतरी नगरपालिकेची कामं असतात काय, कुत्रं मेलंय, गाढव मेलंय, गटर काढायचे, लाईट गेलेले, मग ही कामं आपण ज्या पद्धतीनं नाना शिंदेना सांगू शकतो, नाना शिंदेच्या टीम मधील 23 नगरसेवकांना सांगू शकतोय, त्याच पद्धतीनं समोर असलेल्या उमेदवारांना आपण सांगण्याचं आपल्या धाडस होणार आहे का? ज्या पद्धतीनं नाना शिंदे साहेब असतील अथवा विक्रमदादा असतील अथवा आणि काँग्रेस शरद पवार गट आणि आम्हा कार्यकर्ते आम्हाला सांगण्याचं जे तुम्ही कुठलाही मध्ये आड पडदा न आणता ज्या पद्धतीनं सांगू शकणार आहे, कुठलाही मध्ये गार्ड येणार नाही, कंपाऊंड येणार नाही, कंपाऊंडवर गार्ड गेटवर गार्ड अडवणार नाही, त्यानंतर परत कुठला तरी कामगार अडवणार नाही, परत त्याला नंतर दुसऱ्याला सांगावं लागणार आणि तिसऱ्यांदा निरोप जाणार आहे. मग अशा माणसांच्या हातात जर जत शहर दिलं तर या जत शहराची दुरावस्था काय होईल याचा विचार बांधवांनो आत्ताच करा.
वेळ गेल्यानंतर पश्चाताप करण्यापेक्षा वेळेपूर्वी योग्य निर्णय घ्या, एवढंच एक कळकळीचं आवाहन करतो. ही निवडणूक आपल्या शहराचे, आपल्या कुटुंबाचे, आपल्या रोजच्या रोजच्या प्रश्नांची निवडणूक आहे आणि ही प्रश्नांची जाणीव असलेले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुजय नाना असतील आणि इतर सर्व उमेदवार जे 1 ते 11 प्रभागात हा त्या चिन्हावरती आणि 6 प्रभागामध्ये हात आणि कबची चिन्ह आहे. हा प्रभाग जत शहर हे शेतकऱ्यां समाविष्ट असलेलं शहर आहे. या शहरात नवीनच शहराची नगरपालिकेची निर्मिती झाल्यानंतर आत्ताच बाळसं झालेलं आहे आणि त्यामुळे अनेक प्रश्न सुटले नसतील हे आम्हाला मान्य आहे, पण ही सोडवण्याची क्षमता असणारी लोक पाहिजेत. नाहीतरी माझं आणि माझं कुटुंब आणि माझे व्यवसाय याच्या पलीकडे माझं जत शहर म्हणून पाहिलं पाहिजे. दादा, एक उदाहरण देतो. आज काही लोक जतच्या शहराचा पुळका म्हणून आलेले आहेत. या लोकांचे व्यवसाय उद्योग जिल्ह्याच्या अनेक ठिकाणी आहेत. त्यांनी जतच्या प्रश्नासाठी कधीही रुपया खर्च केलेला नाही, पण व्यवसायाच्या निमित्ताने सांगली मिरजेमध्ये त्यांचा जो व्यवसाय आहे त्या व्यवसायाच्या बाहेर एक बगीचा उभा केलेला आहे. मग माझं या मंडळींना आव्हान आहे, तुम्ही आज ज्या पद्धतीने जतच्या जनतेच्या दारात मतदान मागताय त्या पद्धतीने या जतच्या जनतेच्या दारात एखादा बगीचा तुमच्या व्यवसायाच्या नावानंच ज्या पद्धतीने मिरजेला केलाय त्या पद्धतीने करण्याचं का धाडस केलं नाही? दुसरी गोष्ट, निम्म काम आपल्याला विरोधी पक्षानंच केलेलं आहे. ज्यांच्या प्रयत्नातून जतची नगरपालिका स्थापन झाली ते भाजपचे ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट श्रीपाद आष्टेकरांनी या जत शहराची एक चिंता व्यक्त केलेली आहे. हा शहराचा उमेदवार शहराला वेळ देणार असावा. म्हणजे ज्या भारतीय जनता पक्षानं आज विकासाच्या गप्पांनी कोटीच्या कोटी उड्डाणे अशा पद्धतीनं जे प्रचार आणि प्रसार सुरू केलेला आहे, पण जतकरांनो एक संत चोखामेळ्यांचा एक अभंग आहे, तो आठवा, काय भुललासी वरली या रंगा. अशा कोटीच्या कोटीच्या गप्पेला जर भुलला तर 5 वर्ष आपल्याला पश्चाताप करण्याशिवाय पर्याय राहणार नाही. त्यामुळं जतकरांनो ही संधी सोडू नका. वेळ गेल्यानंतर पश्चाताप करण्यापेक्षा वेळेपूर्वीच योग्य निर्णय घ्या असं कळकळीचं आव्हान करतो आणि या ठिकाणी जाणतो नगराध्यक्षसह 11 प्रभागामध्ये 23 उमेदवारांना त्यापैकी 22 उमेदवारांचं चिन्ह हात आहे आणि प्रभाग क्रमांक 6 ब मध्ये राष्ट्रीय समाज पक्ष जानकर साहेबांच्या माध्यमातून एक चळवळीतून कार्यकर्ता म्हणून जानकर साहेबांनी दादांना काँग्रेस पक्षाकडे विनंती करून माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर उमेदवारी देऊन विश्वास दाखवलेला आहे. तर जतकरांनो, जानकर साहेब महाराष्ट्रभर बहुजन चळवळ, सर्वसामान्य चळवळ, शेतकऱ्यांची चळवळ राबवत घर दार घरादाराचा त्याग करून ही चळवळ करतात. त्या चळवळीतून पुढे आलेला एक मी कार्यकर्ता आहे. तर तुम्ही जर करालो, तुमच्यासाठी मी अहोरात्र काम करण्यास बांधील आहे आणि करतोय का नाही हे तुम्हाला पण माहीत आहे. त्यामुळे काम करण्यासाठी जानकर साहेबांचा विश्वास सार्थ ठरवण्यासाठी तुम्ही मला प्रभाग क्रमांक 6 मधून कबची चिन्हावरून बटन दाबून विजयी करावं आणि 23 तारखेला महाविजय साजरा करण्यासाठी जानकर साहेबांना सुद्धा निमंत्रण देतो. नानांच्या, विक्रमदादांच्या, सर्वांच्याच सहमतीनं एवढंच बोलून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत.